वेळापूर पोलिसांनी केली अवैध प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई. वेळापूर पोलिसांची मोठी कामगिरी. चौसष्ट लाख एकसष्ट हजार आठशे रुपयांचा पकडला माल. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रतिबंधित गुटखा भरलेले आयशर वाहन पंढरपूरकडून पुणे इथं वेळापूर मार्गे जात आहे अशी बातमी मिळाल्यानं पोलीस स्टाफसह रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास पालखी चौक वेळापूर इथं ब्रिजजवळ सापळा रचून महिंद्रा कंपनीची सहा चाकी आयशर वाहन नंबर एम एच अकरा डी डी पासष्ट सत्तावीस हे वाहन थांबवून चौकशी केली असता सदर वाहनात पाठीमागील हौदामध्ये बारदानीच्या पोत्यामध्ये अवैधरित्या प्रतिबंधित गुटखा असल्याचं दिसून आल्यानं सदर वाहनावर कारवाई होण्याबाबत श्री लवटे, अन्न सुरक्षा अधिकारी, सोलापूर यांना कळवून आज रोजी त्यांच्या उपस्थितीत सदर वाहनातील गुटखा असलेल्या बारदानीच्या पोत्या पंचासमक्ष तपासून पाहता एकूण एकशे बत्तीस बारदानीच्या पोत्यामध्ये व दहा पुट्ट्यांच्या बॉक्समध्ये विमल पान मसाला, सुगंधित तंबाखू गुटखा असं एकूण त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार आठशे रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व एकवीस लाख रुपयांचा सहा चाकी आयशर वाहन व वाहनाच्या केबिनमध्ये अठरा हजार रुपये किमतीचे one plus, Infinix, H M D mobile या कंपनीचे चार मोबाईल मिळून आले आहेत. असं मिळून एकूण चौसष्ट लाख एकसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्यानं श्री मंगेश लवटे, अन्न सुरक्षा अधिकारी, सोलापूर यांनी जप्त करून ताब्यात घेतलाय. तसेच सदर वाहनाची तपासणी करता सदर वाहनामध्ये गुटखा असल्यानं कुणी ओळखू नये म्हणून वाहनाच्या पाठीमागे फाळका शेजारी एक थर पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये प्लास्टिक पिशव्या भरलेले होते व वाहनातील गुटख्यांचा वास येऊ नये म्हणून वाहनात थायमीट टाकलं होतं. सदर वाहनावर पोलीस कारवाई करत असताना वाहनाचा चालक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय. गुटखा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा विक्रीसाठा वाहनातून घेऊन जात असल्याचं आढळून आले व अन्न सुरक्षा आयुक्त, महाराष्ट्र राज्य या लोकसेवकांना त्यांना दिलेल्या अधिकारानुसार जनहित व जन आरोग्याच्या दृष्टिकोनातून काढलेल्या आदेशाची अवज्ञा केल्याचं निदर्शनास येत असल्यानं अज्ञात वाहन चालक, वाहनाचे मालक, मालकाचे मालक याच्या विरुद्ध श्री मंगेश मल्हारी लवटे, अन्न सुरक्षा अधिकारी, सोलापूर यांनी वेळापूर पोलीस ठाण्यास तक्रार दाखल केली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज उपविभाग अकलूज नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी, पोलीस हवालदार यशवंत आनंदपुरे, पोलीस शिपाई गणेश माळी, तानाजी पांढरे, राजेंद्र खंडागळे यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी करत आहेत.